आपल्यापैकी सगळ्यांना माहीत आहे की सातबारा उतारा हा शेतीचा आरसा समजला जातो, कारण शेतीची सगळी माहिती या सातबारा उतार्यावर असते व त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यासाठी अतिशय महत्त्वाचे व जिव्हाळ्याचे कागदपत्र म्हणून सातबारा उतार्याची ओळख आहे. त्यामुळे सातबारा उतार्यावरील काही शेरे किंवा काही चुका जर असतील तर मात्र खूप समस्या निर्माण होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या जमिनीचा सातबारा कायम अपडेट असणे खूप गरजेचे आहे. याच मुद्द्याला धरून महसूल विभागाच्या माध्यमातून जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्यात आलेली आहे व आता या मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू आहे. या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत आता सातबारा उतार्यावरील काही अनावश्यक शेरे हटवले जाणार आहेत व त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा शेरा म्हणजे अपाक शेरा होय. हा देखील आता या मोहिमेच्या माध्यमातून ताबडतोब हटवला जाणार आहे. चला तर मग शेतकरी बांधवांनो, नेमके अपाक शेरा कशाला म्हणतात व शासनाची मोहीम काय, त्याबद्दलची थोडक्यात माहिती बघू. तर महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागाच्या माध्यमातून जिवंत सातबारा मोहीम सुरू असून त्या मोहिमेचा दुसरा टप्पा सध्या राबवला जात आहे व या अंतर्गत जमिनीवरील अनावश्यक पालनकर्त्याची नावे वगळली जाणार आहेत व सातबारा उतारे अपडेट करण्याची मोहीम गतिमान करण्यात आलेली आहे. या मोहिमेअंतर्गत आता 18 वर्ष वय पूर्ण असलेल्या व्यक्तीचा अपाक म्हणजेच अज्ञान पालककर्ता शेरा ठेवू नये असे महसूल कर्मचाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. यामध्ये आता खातेदाराच्या वयाचा पुरावा तपासला जाणार आहे व ई हक्क प्रणालीतून अपाक शेरा कमी केला जाणार आहे. यामध्ये जन्म मृत्यू रजिस्टरच्या नोंदीवर आधारित तपासणी करून अद्ययावत प्रक्रिया पूर्ण होईल. त्यामुळे शेतकऱ्यांनी वयाचा पुरावा तहसील कार्यालयात सादर करून सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तर जाणून घ्या की नेमका अपाक शेरा म्हणजे काय. तर समजा एखाद्या जमिनीवर नाव असलेल्या व्यक्तीपैकी कोणी व्यक्ती कायद्याने अज्ञान म्हणजेच 18 वर्षापेक्षा लहान असेल तर त्यासोबत अज्ञान पालककर्ता म्हणून सज्ञान व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावर लावण्यात येते. परंतु अज्ञान असलेल्या व्यक्तीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर अज्ञान पालककर्ता व्यक्तीचे नाव सातबारा उतार्यावरून कमी करणे गरजेचे असते व यालाच अपाक शेरा कमी करणे असे म्हणतात. तर अपाक शेरा कमी करण्यासाठी नोंद करताना लक्षात घ्यायच्या आवश्यक गोष्टी जाणून घेऊया. तर यामध्ये संबंधित व्यक्तीने ज्या जमिनीवर नाव लावायचे आहे ते स्थान, यामध्ये जिल्हा, तालुका तसेच गाव व शेतीचा गट नंबर किंवा मृत व्यक्तीचे नाव तसेच संपूर्ण नाव, मोबाईल नंबर असल्यास ईमेल आणि अज्ञान खातेदाराची जन्मतारीख व त्यासोबतच कागदपत्र म्हणून खातेदाराच्या वयाचा पुरावा, जन्मदाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला आणि ओळखपत्र इत्यादी कागदपत्र असणे गरजेचं आहे. तर भविष्यातील वाद टाळायचे असतील तर अगदी वेळेत अपाक शेरा कमी करणे हे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे 18 वर्ष पूर्ण असलेल्या व सातबारावर अपाक शेरा असलेल्या व्यक्तीने वयाचा पुरावा घेऊन तलाठ्याशी संपर्क साधणे गरजेचे आहे व हा शेरा हटवून नोंद लावणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. तर आशा करते की दिलेली माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.